5 एप्रिलला अंबड पोलीस ठाणे हद्दीतून बकऱ्यांची चोरी केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करून गुन्ह्यातील आरोपी क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी तोहिद उर्फ अमन आशिक खाटीक आणि मनी बहादूर रामचंद हे मारुती स्विफ्टमध्ये बसून लेखानगरजवळ बालभारती इंदिरानगर वसाहत क्रमांक 2 सिडको परिसरात फिरत असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट 2ने सापळा रचून आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितांकडून पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार जप्त करत पुढील तपास कामी अंबड पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, प्रेमचंद गांगुर्डे, गुलाब सोनारपुडे, हवालदार संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.